Hello Aarohi, ते चौघुले आलेत का गं ऑफिसला?
नाही मॅडम, त्यांचा फोन आला होता, उशीर होतोय म्हणून.
हां हां,
त्यांचा काहीतरी भयानक अपघात झाला आहे, पाय मुरगळला आहे.
what? पाय मुरगळणे हा काही भयानक अपघात आहे का? हा माणूस इथे ऑफिसला कामाला लागला ना, हाच एक भयानक अपघात झालाय माझ्या आयुष्यात. एनिवे, ते आलं ना की त्याला पाठवून द्या आतमध्ये.
Okay madam.
काय अरे कैसा आहे? हा, सुरांवर राग काढून झाला का? अरे मी काय म्हणतो, ऑफिसमधला व्हाईट वॉकर आला का?
त्या तुमच्या मॅडम आहेत, त्यांनी तुम्हाला आत बोलवलं आहे.
ओ रिअली? हो, जातो मी.
ए पाय मुरगळला ना तुमचा?
आयुष्य रे, बरं झालं आठवण करून दिली यार, विसरलो तुम्ही, सॉरी. टक टक, मैं आय कमीने औरत है तू मॅडम? ए
मला ना कंटाळा आलाय तुझ्या या वाक्याला रिॲक्ट होण्याचा पण. एनिवे, या या आत या. अरे तुम्ही असं चालत आज तो दाराचा आवाज नाही केला?
हा मग अरे thank you आठवण करून दिल्याबद्दल.
नाही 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 नाही, काय काय नक्की मुरगळले काय?
हे पाय मुरगळलाय.
हा, मग एवढा ताण?
हो, पाय मुरगळलाय, त्यामुळे एकदम कपाळात दुखायला लागलं, एकदम असं वेदना व्हायला लागलं.
हा,
Ma'am, can I touch the downtown of my हे डाऊनटाऊन?
बसा बसा बसा. आज काय कारण?
हां
आज काय कारण म्हणजे ऑफिसमध्ये उशिरा येण्याचं काय कारण?
मॅडम, आज मोठ्या अपघातातून मी बचावलेलो आहे.
Oh really?
माझा पाय मुरगळला आहे मॅडम.
Oh really?
म्हणजे मी माझ्या बिल्डिंगच्या खाली आलो ऑफिसला यायला, मी रिक्षाला हात करणार इतक्यात माझ्या मनात विचार आला की अरे दिवाळी तोंडावर आली आहे, दिवाळी तोंडावर आली आहे, माझ्या बॉससाठी मी दिवाळी गिफ्टच नाही घेतलं.
Okay.
मी असं गरकन फिरलो मॅडम, तुम्हाला माहिती आहे मी इथून खूप शार्प आहे, गरकन फिरलो पण माझ्या पायांनी नोटीसच केलं नाही, ते पाय तिथेच राहिले, वरची बॉडी गरकन वळली आणि मुरगळ असा पाय एकदम मुरगळून गेला मॅडम.
हो, ही जी तुमची क्रिएटिव्हिटी तुम्ही फालतूपणात वाया घालवतात ना, ते जर ऑफिसच्या कामात वापरली असती ना, तेव्हा ना सिनियर क्लार्क झाला असतात तुम्ही.
हां बेटा, इसी को लाईफ कहते हैं.
ए घबरे शाण्या, कोण बेटा?
सॉरी सॉरी.
कसली जिंदगी? किती वाजले? किती किती वाजले? जा कामाला लागा, ऑफिसच्या कामाला लागा, चला मूव.
हो, पण मी तुमच्यासाठी गरकन वळून जो फराळ आणलाय तो तर देतो तुम्हाला.
तुम्ही don't waste your time please, तुम्ही ऑफिसला जा.
नाही खरंच, नाही खरंच मॅडम, मी फराळ आणलाय मॅडम.
का
मला माहिती आहे यावर्षी तुमच्याकडे दुःखी दिवाळी आहे. तुमच्या आजे सासूबाई संत्र्याची बी गळ्यात अडकली आणि गेल्या त्या, मला माहिती आहे, कल्पना आहे मला.
नाही नाही, असं नाही झालं.
त्यासाठी मी तुमच्यासाठी फराळ आणलाय. पद्धत असते मॅडम, ज्यांच्याकडे दुःखी दिवाळी असते त्यांच्यासाठी फराळ द्यायची पद्धत असते मॅडम. हे मी तुमच्यासाठी आणलंय मॅडम, प्लीज घ्या मॅडम.
तुम्ही खरंच माझ्यासाठी फराळ आणलाय?
Oh yes madam,
How sweet is that.
yes yes, okay.
मग खरं आजकाल एवढं कोणी कोणासाठी करत नाही. मी तुम्हाला उगाच नावं ठेवते, पण thanks, म्हणजे एवढं आठवणीने तुम्ही फराळ घेऊन आला, thank you so much.
चल जानू, डोळे पुसा त्याचं.
ए ए शाण्या, लायकीत राहायचं, लायकीत राहायचं. ॲक्च्युली तुम्ही असं वागताना तर मला प्रचंड राग येतो, पण तुम्ही जर नीट वागायचं ना please.
सॉरी, Yes yes, मी हे जस्ट एक,
Anyway, thank you for this.
Yes yes okay.
ओ चकली ही अशी भिजलेली काय?
पाणी पडलं असेल त्याच्यात काहीतरी.
एक मिनटं, यात काय मसाला पापड कसं काय आला?
अरे काढायचा राहिला बहुतेक तो.
बियरचं बूच. तू काय बार मधला शिल्लक राहिलेला चाकणा घेऊन आलायस मला फराळ म्हणून? हा, लाज वाटते तुला?
चकले आहे त्याच्यात म्हणून म्हटलं काल आधीच काढून घेतली, मग बसलो मी ॲक्च्युली.
Shut up! तुला काही लाज वाटते? काय कोण माणूस आहेस का कोण आहेस कोण तू?
हे आणले आता.
अरे कुठल्या मातीचा बनलायस तू? हसतोस काय तू? तुझ्या बॉसला फराळ म्हणून चाकणा देतोस? नॉनसेन्स.
सॉरी,
हे काय आहे? उचल उचल पुडकं, जा कचऱ्याची पेटी दाखव त्याला, जा.
हे नको आहे तुम्हाला?
हे खाण्यासारखं आहे? आहे का?
ठीक आहे मम्मी, जातो मम्मी.
प्लीज जा, Please.
ठीक. Have a nice day.
हा हा, thank you. Please आपण आपण कामाला लागा, खूप कामं पेंडिंग आहेत, कळतंय तुम्हाला?
हो मॅम.
Please move fast. काय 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 काय?
जात जात मी जस्ट जात होतो.
What what? Out fast.
Okay, actually माझं काम होतं मॅडम एक.
काय काम आहे तुमचं आता?
मला 15 दिवस रजा हवी आहे मॅडम.
का?
मला फिरायला जायचं आहे. मला टेन्शन आलंय, स्ट्रेस आलाय कामाचा, फटीग आलाय मला एकदम.
कसला फटी?
रोज रोज काम करून एकदम असं.
अरे फटीचर माणसा, 2 रुपयाचं तरी काम करतोस का रे? कसला फटी आणि कसला स्ट्रेस?
सॉरी.
रोज आपल्या कामाला उशिरा यायचं आणि शांत.
हा, मी उशिरा येतो मॅडम, मी उशिरा येतो मान्य करतो, पण एकदा आल्यानंतर वाघासारखं काम करतो मॅडम.
हो हो.
अख्खं ऑफिस मी सांभाळतो मॅडम.
अरे साधं पाय मुरगळ्याचं बेरिंग नाही सांभाळते तुला आणि ऑफिस सांभाळण्याच्या गोष्टी करतोस?
हो हो, सॉरी.
हा,
नाही, ते राहील राहील,
जा ना, जा कामाला जा, जा. काही मिळणार नाही सुट्टी बिट्टी. आउट.
फायनल आहे म्हणजे आउट आहे.
Yeah, it is final, go.
I I I I ग आई,
आता हा दुखत होता ना,
हो सॉरी,
झाली टंगळमंगळ करून, तर जरा प्लीज जरा कामाला लागा प्लीज. मूव्ह. काही सुट्टी वगैरे मिळणार नाही. आउट.
ठीक आहे. म्हणजे मग तुम्ही
Go to your desk please.
एकदम फायनल काही नाही आहे. ठीक आहे, बघा नाहीतर चुटपुट लागून राहील तुम्हाला मग.
Yeah please. कशाला चुटपुटू? काय नवराच माझा का बॉयफ्रेंड?
Wow,
Shut up, out. कामाला का.
स्वतःच्या हक्कांसाठी लढलंच पाहिजे.
Remove your hands, remove your hands.
मला दिवाळीचा बोन्साय हवाय.
काय हवंय?
ओ काय हवाय? मला दिवाळीचा बोन्साय हवाय. ऑफिसमधला प्रत्येकाला तुम्ही बोन्साय देता, मला आजपर्यंत बोन्साय दिलेला नाही. I want my bonsai right now. ऐक,
ए अकलेच्या बोनसाय झाडा, जो शब्द आपल्याला बोलता येत नाही ते मागायची लाज नाही वाटत तुला? It is not bonsai, त्याला बोनस म्हणतात. बोनस,
ठीक आहे, मी आय जास्त घातला, मला बोन्स द्या. राईट,
बोनस, बोनस म्हणतात त्याला, त्याला बोनस म्हणतात.
ठीक आहे.
आणि असं काय केलंस रे तुला बोनस द्यायचं? हा, असं काय मोठे तारे तोडलेस तू? हा, दीड दमडीची लायकी नाही त्याला बोनस मागायला. कशाच्या आधारे बोनस मागतोस तू?
इतना हसीन चेहरा
ए ए ए ओरडते ना मी, गाणं कसलं करतोस मध्ये? हा, 2 रुपयाचा प्रॉफिट कधी कंपनीला दिला नाहीस तू, कशाच्या आधारे बोनस मागतोस तू? नॉनसेन्स. आउट. काही मिळणार नाही बोनस वगैरे.
मला पाय पडतो,
अरे काय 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 चालेल? प्लीज प्लीज,
प्लीज बोनस द्या हो. घरात पैसे नाही येतो, दिवाळी तोंडावर आली हो, मला बोनस द्या हो, मला पैसे द्या. आमच्या ज्या गरजा आहेत ना, अगदी मिनिमम गरजा आहेत, त्या सुद्धा आम्हाला भागवता येत नाही हो. म्हणजे बायकोला ब्युटी पार्लरमध्ये जायचं नाही जाता येतो.
हे तुझी गरज आहे.
हो तिची आहे ना,
काही मिळणार नाही तुम्हाला बोनस वगैरे, तुम्ही प्लीज जा.
म्हणजे स्वतःकडे पैसे नाहीत म्हणून तुमच्यासाठी गिफ्ट सुद्धा आणलंय. हे बघा आणलं, दाखवतो तुम्हाला, तुम्हाला वाटेल. हे घ्या, हे घ्या,
हे काय, हे काय आणलेत तुम्ही माझ्यासाठी?
हे कारेट आहे, आंघोळीनंतर फोडायचं असतं ना.
हा, हे एवढं
आमच्यासाठी एवढं असतं, आता तुमच्यासाठी मला माहित नाही केवढं लागेल म्हणून मी घेऊन आलो.
तू कारेट म्हणून कलिंगड आणलेस माझ्यासाठी? हा, याला कलिंगड म्हणतात माणसा.
हे कलिंगड आहे. ठीक आहे, एक काम करा, तुमच्या मुलाला द्या, सांगा चौघुले मामाने दिलाय. मग मी भाऊबीजेला येईन तेव्हा त्याच्याशी बोल.
ए ए तू काही भाऊ बिऊ नाहीयेस माझा, प्लीज.
ठीक आहे, वेशू पाडव्याला येईन मग.
ए शाण्या, काय पडवायला, काय पडवायचा काय संबंध आहे?
आता अभ्यंग स्नानाला प्लीज बोलवू नका. I can't come.
नाही नाही नाही, नाही चौघुले, तुम्ही एक काम करा, तुम्ही अभ्यंग स्नानाला याच.
ओ रिअली?
हो खरंच तुम्ही या.
काय सांगताय?
हो, म्हणजे काय करते माहिती का मी, त्या पायाखाली ना तुम्हालाच काराटे म्हणून चिरडे नसा. हा आउट, जा स्वतःच्या कामाला जा प्लीज.
म्हणजे हे मग आपण आता बोन्स कन्फर्म समजूया.
कन्फर्म मिळणार नाही. आउट.
ठीक आहे
हे कलिंगड घेऊन जा.
मॅडम. माझ्या मुलीने, 4 वर्षाच्या मुलीने तुमच्यासाठी चिठ्ठी लिहिली आहे, ती मला तुम्हाला द्यायची होती. घ्या मॅडम चिठ्ठी. माझी 4 वर्ष नाही, आत्ता वाचा.
हा ठीक आहे, मी वाचते नंतर.
तुम्हाला तिचं अक्षर नाही लागलं तर मी सांगेन काय आहे ते. प्लीज, 4 वर्षाची मुलगी आहे माझी, प्लीज वाचा मॅडम, प्लीज.
हा ठीक आहे, वाचते. प्रिय विशू मावशी, माझा गोड गोड पप्पा तुला घे. हे काय आहे? हे काय आहे?
पापा आहे, गोड गोड पापा तुला घे. पप्पा चुकून लिहिले त्यांनी, 4 वर्षाची लहान. गोड गोड पापा, गोड गोड पापा तुला घे. पप्पा.
विशू मावशी प्लीज तू पप्पांना बेसिन दे. घ्या, पप्पा बोनसाय म्हणतो आणि मुलगी बेसिन म्हणते.
4 वर्षाची मुलगी आहे, जरा प्लीज पुढे वाचा.
बर ठीक आहे, हरकत नाही. तू पप्पांना खूप खूप पैसे दे, म्हणजे ते मला डॉल आणतील. How sweet. भुईचक्र आणतील, फुलभाज्या आणतील, खाऊ आणतील. How sweet is that. विशुमावशी, विशुमावशी, मी जर या दिवाळीला खाऊच खाल्ला नाही आणि उपाशी राहिले तर तुला आवडेल का ग विशुमावशी? Poor girl. काल आमच्याकडे पैसे नव्हते तर पप्पांनी मला तांदळाच्या पिठात पाणी घालून दूध म्हणून दिलं, ते मी पण प्यायले. माझा पप्पा खूप क्यूट आहे, हँडसम आहे,
ईशा.
त्यांना त्रास नको देऊस, त्यांना 15 दिवस सुट्टी दे. Thank you. सापात साप घोनस, माझ्या पप्पाला दे तू बोनस. बू बू करतो भॉ भॉ भॉ, बोनस न देणाऱ्याच्या आईचा घॉ. हे काय? हे पत्र तुमच्या 4 वर्षाच्या मुलींनी लिहिलंय.
हो लिहिले, खरंच लिहिले, खरंच लिहिले माझ्या,
तुम्हाला काय लाज वाटते? हा कुठल्या थराला उतरताय? हा 4 वर्षाच्या मुलीला माझ्या पुढ्यात उभं करता, तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही लिहिले ना पत्र?
नाही खरंच लिहिले.
खरं सांगा, तुम्ही लिहिले ना पत्र?
तुम्ही कसं ओळखलत?
त्या 4 वर्षाच्या मुलीने लिहिलं पत्र असं सांगतो आणि स्वतः खाली सही करतोस.
या एवढंच चुकलं नाही तर खपलंच तयार पत्र.
नाही तर मला कळलंच नसतं ना ते. Nonsense. Out, out from here, out.
म्हणजे तुम्ही मला बोनस देणार आहात की नाही?
मिळणार नाही,
फायनल विचारतोय, मला बोनस मिळणार आहे की नाही?
मिळणार नाही.
बस बस, इनफ.
माझ्यावर आवाज, माझ्यावर आवाज.
येस, तुझ्यावर. मला जर आता बोनस मिळाला नाही, येस अगं तू ग,
अरे तू रे, अगं तुम्ही
मला जर आता बोनस मिळाला नाही तर मी ऑफिसच्या खिडकीच्या बाहेर उडी मारून आत्महत्या करेन.
हा
जेलमध्ये जाशील तू. What you say?
जा मार,
हाय जग, मी खरंच मारेन ना, मी सिन्सिअरली सांगतोय.
जा उडी मार,
आत्ता जातो मी, right now I am going.
Go.
आता का नाही म्हणता? आता का नाही?
ए ए काय
सॉरी सॉरी,
कुणी अडवलं? कुणी कुणी अडवलं?
मला वाटलं तुम्ही थांबा म्हणाल.
Go jump.
Vishu पापी आहेस तू, बोनस दिला असता तर काय झालं असतं?
ओ गॉड, अरे या माणसाने खरंच उडी मारली. अरे मी याचा चेक रेडी केला होता बोनसचा.
आईच्या गावात
कसा रे लोचटासारखा आलास तू? हा? धमकी देतोस मला उडी मारण्याची? ग्राउंड फ्लोअरला ऑफिस आहे आपलं, तिथून उडी मारणार आहेस? हा, जा, go to your desk, go go.
म्हणजे चेक रेडी आहे की नाही?
रेडी नाहीये, तुला बोनस मिळणार नाही.
धोका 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 धोका.
धोका. आता तुझ्या पळ पळ पळ.